God, तुम्हाला असं होतंय का? फॅन लावा, एसी लावा, कूलर लावा, फॅन अगदी फुलवर ठेवा, काही फरक पडत नाहीये. इतका भयान उकाडा वाढलाय. असं होतंय कधी एकदा पाऊस येतोय आणि हा भयान उकाडा संपतोय आणि सगळं थंडगार होतंय. असं वाटतंय कधी कधी म्हणावं, हे भगवान उठाले, अभी की अभी उठाले और जाके रख दे मुझे कश्मीर की ठंडी ठंडी वादियों में. खरं तर गोवा म्हणणार होते, पण गोव्याला जाऊन सध्या उपयोग नाहीये. बीचवर भयान ऊन लागणार आहे, त्यामुळे काश्मीरच बेस्ट आहे. Hey all, welcome back to Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, personal care related, D I Ys असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आजचा व्हिडिओ पण असाच मस्त इंटरेस्टिंग आहे. आज आपण बघणार आहे ह्या सगळ्या उन्हाळ्याला आणि उन्हाच्या होणाऱ्या इरिटेशनला अगदी कूल डाऊन करणारं आणि घरच्या घरी होणारं मस्त असं आईस फेशियल. स्किन इरिटेट झाली असेल, I puffiness झाला असेल, थोडेफार रिंकल्स दिसत असतील किंवा ओव्हरऑल आपल्याला एक छान अशी ग्लोईंग Refreshing स्किन पाहिजे असेल तर हे फेशियल एकदम बेस्ट आहे. पटकन सुरुवात करूया. छोटंसंच आहे, फास्ट होतं, खूप सारे बेनिफिट्स आहेत आणि सोबतच मी हे पण सांगणार आहे की हे फेशियल कुणी करू नये किंवा कधी करू नये किंवा चुकीची कोणती पद्धत आहे जसं करू नये. सुरुवात करूया. आज कोणताही मेकअप नाहीये बरं का. असंही मी रोज मेकअप करत नाही, पण थोडंफार जे काही काजळ, पावडर, लिपस्टिक असतं ते पण आज नाहीये, कारण इतकं उकडतंय ना आणि त्यातल्या त्यात आज आईस फेशियल करायचंय, त्यामुळे चेहऱ्यावर मी काहीही अप्लाय केलेलं नाही. उन्हातून बाहेर जाऊन आलं की स्किन एकदम लाल होते, रॅश आल्यासारखी होते, डोळ्यांची आग होते कितीदा तरी. अशा वेळी आईस फेशियल खूप उपयोगी आहे. स्किनला जो एक नॅचरल असा रिफ्रेशनेस पाहिजे किंवा एक ग्लो जो पाहिजे तो देण्यासाठी आईस फेशियलची खूप मदत होते. आणि आईस फेशियल करायचं कसं, तर आज मी ते कसं करायचं हे पण दाखवणार आहे दोन्ही पद्धतींनी. जर तुमच्याकडे आईस मेकर जर असेल, म्हणजे सध्या जे ते मिळतं आईस बनवायचं ते असेल, किंवा ते नसलं तरी चक्क भांड्यात पाणी घेऊन त्यात बर्फ टाकून फेशियल कसं करायचं, किती वेळ करायचं ते पण सांगणार. तर आईस फेशियलमुळे चेहऱ्यावर जो एक डलनेस आलेला आहे उन्हाळ्यामुळं, उष्णतेमुळं, थोडासा जर चेहरा टॅन झाला असेल किंवा अगदीच ऑइली झाला असेल तर अशा वेळी आईस फेशियल केल्यामुळं स्किन थोडीशी ब्राईट दिसायला, त्यासोबतच चेहऱ्यावर जो आलेला असा ऑइलीपणा आहे, खूप तेलकट चिकट झाल्यासारखी जर स्किन झाली असेल तर ती अतिशय कमी होते आणि चेहरा छान असा फ्रेश दिसायला मदत होते. आईस फेशियलमुळे आणखीन होणारा फायदा म्हणजे जर खूप असे मोठे मोठे पोर्स दिसत असतील, बऱ्याच बायकांना तसं दिसतं, इथे असे बरेचसे आपल्या त्वचेचे जे छिद्र आहेत ते खूप जास्त ओपन होतात आणि अशा वेळी ते बऱ्याच इथं असं जास्त दिसायला लागतं, ते कमी होण्यासाठी आईस फेशियलची खूप मदत होते. त्यासोबतच डोळ्यांची जर आगाग होत असेल, बऱ्याचदा उठल्यानंतर डोळे सुजल्यासारखे दिसतात. उन्हाळ्यात एकतर दुपारी झोप लागते आणि मग रात्री झोप लागत नाही आणि सकाळी खूप उशिरापर्यंत मग झोपलो की उठल्यानंतर डोळे असे छान सुजल्यासारखे दिसतात. तर तेच डोळ्यांचं जे सुजलेपण आहे किंवा डोळ्यांचं जे इरिटेशन आहे ते कमी होण्यासाठी पण आईस फेशियल अत्यंत उपयोगी आहे. त्यानंतर आईस फेशियलचे आणखीन फायदे म्हणजे स्किनला जर तुम्हाला रिंकल्स असतील, इथे डोळ्यांपाशी असतील किंवा बऱ्याच जणांना मानेला किंवा थोडेसे कपाळावर पण आपल्याला बऱ्याचदा अशा आठ्या पाडायची सवय असते आणि त्याच्यामुळे रिंकल्स पडतात, ते जर तुम्हाला थोडेफार मिनिमाइज करायचे असतील, कम्प्लिटली तर रिंकल्स जाणार नाहीत कारण एजिंग प्रोसेस आहे ती आपण रिव्हर्स करू शकत नाही, अतिशय नॅचरल प्रोसेस आहे ती. पण ती जर थोडी स्लो डाऊन करायची असेल, थोडीशी मिनिमाइज करायची असेल तर आईस फेशियल एकदम बेस्ट आहे. आणखीन आईस फेशियलचे फायदे म्हणजे it works like a toner. आपण जे मेकअप करण्यापूर्वी किंवा आपलं जे, अ, रोजचं मॉइश्चरायझर आहे ते लावण्यापूर्वी जे टोनर वापरतो, आईस फेशियल सेम तसंच वर्क करतं. बऱ्याच तुम्ही हिरोईन्सना वगैरे बघितलं असेल की मेकअप करण्यापूर्वी ते अशा मस्त आईस मसाज घेतात किंवा आईस फेशियल करतात. तर मेकअप अतिशय व्यवस्थित बसावा, फिक्स राहावा एका जागी आणि खूप वेळ आहे तसं राहावा म्हणून पण आईस फेशियलची खूप मदत होते. त्यासोबतच आईस फेशियलमुळे जे चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन आहे ते वाढतं आणि त्याच्यामुळे रॅश, रेडनेस किंवा चेहऱ्याला जे स्वेलिंग आहे थोडंसं ते अतिशय कमी होतं आणि चेहरा अगदी सॉफ्ट, नरम आणि छान असा फ्रेश दिसायला लागतो. सो आईस फेशियलला सुरुवात करूया. त्यापूर्वी मी केस इथे बांधून घेणार आहे. आपल्या बायकांचं हे ठरलेलं आहे, कोणतंही काम करायचं असलं की पटकन असं एखादा चिमटा घ्यायचा, रबर घ्यायचं, काहीतरी घ्यायचं, केसांना असं बांधून टाकायचं की झाल्या कामाला ready. So step number one, मी इथे घेतले एका अशा बाउलमध्ये पाणी की ज्याच्यात आपल्याला इझिली आपला चेहरा बुडवता येईल. त्यामध्ये टाकायचे थोडेसे आईस क्यूब. आता हे जे चॉकलेटचे मोल्ड आहेत त्यात बनवायला ठेवले मी, कारण ना अद्वैनी जे रेग्युलरचा आईस ट्रे असतो ना त्यात काय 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 दूध आणि रसना वगैरे असं काय काय भरून ठेवलं होतं. सो म्हटलं it's okay, ह्यात तर उलट फास्ट होतोय. सो ह्यात टाकले एक सात आठ आईस क्यूब. पाणी घेताना पण मी थंड पाणी घेतलं एकदम. So let's get started. हा पाणी खूप थंड लागतंय. सो या पाण्यात आपल्याला आपला चेहरा पूर्ण बुडवायचा आहे. एक दोन ते तीन सेकंद थांबायचं, परत वरती काढायचा चेहरा. असं आपल्याला एक तीन ते चार वेळा करायचं. पूर्ण टोटल मिळून एक दहा सेकंद तरी आपल्याला चेहरा बुडवायचा आहे. म्हणजे चेहरा बुडवायचा, परत काढायचा, परत बुडवायचा, असं किमान दहा सेकंद तरी नक्की करायचंय, तरच याचा छान असा इफेक्ट मिळणार आहे आपल्याला. आणि बिलीव्ह मी, एवढं मस्त थंडगार वाटतं ना चेहऱ्याला, एकदम असं वाटतं वाव येस. ते लिरिलच्या वगैरे ऍडवाले कसे असतात तसं वाटतं, एकदम मस्त थंडगार.
So ही झाली पहिली पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीने हे जे असं आईस मेकर मिळतं किंवा आईस रोलर मिळतं तसं घ्यायचं काहीतरी. अद्वैने हे ॲज युजल तोडून ठेवलंय, ठीक आहे, आपण तसंच वापरू. याच्याने अगदी हलक्या हाताने अजिबात चेहऱ्यावर हा बर्फ न दाबता अगदी सावकाशपणे मसाज करायचा आहे. मस्त थंडगार वाटतं याच्याने पण, माहिती का, डोळ्यांखाली, गालांना, त्यासोबतच हनुवटी आणि गळा, मान असं सगळीकडे मसाज करून घ्यायचा. बऱ्याच जणांना चेहऱ्यावर डायरेक्ट बर्फ लावला की चेहऱ्यावर थोडासा लालसरपणा येतो. जर तसं होत असेल, तुम्हाला ॲलर्जी झाल्यासारखी होत असेल तर असं एखादं कापड घ्यायचं, रुमाल घ्यायचा, छान कॉटनचं जे काही असेल आणि त्याच्यामध्ये ते रोलर घ्यायचं आणि मग चेहऱ्यावर फिरवायचं. डायरेक्टली चेहऱ्यावर बर्फ अप्लाय करायचा नाही. मला इथे सूट होतं कारण मी हे बऱ्याचदा वापरते, त्याच्यामुळे मी डायरेक्टली फिरवला. खूप मस्त थंड वाटतं आणि झालं. अगदी सोपं आहे करायला, खूप छान रिझल्ट आहे, नक्की ट्राय करा. आणि आईस फेशियल केल्यानंतर कंपल्सरी थोडंसं मॉइश्चरायझर अगदी महत्त्वाचं आहे लावणं चेहऱ्याला, ज्याच्यामुळे चेहऱ्याला जो येणारा ड्रायनेस आहे तो असा मेंटेन होतो व्यवस्थित, अगदी ड्राय होत नाही स्किन. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आईस फेशियल कसं करायचं, पण यासोबतच हे फेशियल कुणी करायचं नाही किंवा कधी टाळायचं, तर जर तुम्हाला खूप सर्दीचा त्रास असेल, सायनसचा वगैरे प्रॉब्लेम असेल किंवा खूप तीव्र डोकं दुखत असेल, पित्त वगैरे झालेलं असेल, अशा वेळी आईस फेशियल करायचं नाही. त्यानंतर जर जस्ट थ्रेडिंग करून आला असाल किंवा स्किन खूप इरिटेट झाली असेल किंवा खूप रॅश आलेले असतील किंवा पिंपल्स फुटल्यामुळं वगैरे खूप जर असे चेहरा एकदम असा चरचरत वगैरे असेल तर अशा वेळी पण थोडंसं टाळायचं. आईस फेशियलमुळं ते थंड वाटतं, पण बऱ्याचदा बऱ्याच जणांना त्याच्यावर जे बर्फाचं पाणी होतं, जे पाणी चेहऱ्यावर लागतं त्याच्यामुळे आणखीन जास्त त्रास होतो स्किनला, तर अशा वेळी पण तुम्ही आईस फेशियल टाळू शकता. त्यानंतर आईस फेशियल आणखीन कुणी करायचं नाही तर ज्यांची डोळ्याची वगैरे सर्जरी झालेली आहे किंवा लेन्स वापरताय अशा वेळी पण जर तुम्ही बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात बर्फ टाकून आईस फेशियल करताय तर त्या अशा लोकांनी करायचं नाही किंवा या पद्धतीने करायचं नाही. सो या प्रचंड गरमीत हा थंड थंड व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच आणखीन असे कोणते कोणते टॉपिक आहेत जे तुम्हाला बघायला आवडतील ते पण कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त व्हिडिओ सोबत. Thank you.